अशा छान रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग अशा छान रेसिपीला आज सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत दाळ ढोकळा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. दाळ ढोकळा बनवण्यासाठी जे योग्य प्रमाण आहे डाळ तांदळाचं ते तुम्हाला परफेक्ट मापामध्ये मी आज सांगणार आहे. जास्त करून ही रेसिपी गुजरात राज्यामध्ये करतात. खूप छान लागते ही रेसिपी. चला तर मग आता परफेक्ट मापासहित तुम्हाला सांगते. इथं मी बारीक तांदूळ घेतलेला आहे. बारीक तांदूळच आपल्याला घ्यायचा आहे याच्यामध्ये. इथं 3 वाट्या मी तांदूळ घेतलेला आहे आणि 2 वाट्या हरभऱ्याची डाळ घेतलेली इथं. बघा अशा पद्धतीने 2 वाट्या हरभऱ्याची डाळ टाकून घेतलेली आणि 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली तीही टाकून घेतलेली आहे. हे माप ढोकळा बनवण्यासाठी परफेक्ट आहे. आता याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि कमीत कमी आपल्याला 8 घंटे हे भिजत टाकून घ्यायचं आहे. याला 8 घंटे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. इथं आता भिजून झालेलं आहे. आता आपल्याला हे सर्व सारण मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे सर्व डाळ तांदूळ भिजून झालेले आहे मस्तपैकी. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आपण टाकून घेणार आहोत आणि बारीक सारण याचं तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने मी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सारण बनवून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने हे सारण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. इथं इन्स्टंट बेसन ढोकळ्यापेक्षा दाळ ढोकळा खूप छान लागतो. तुम्ही सुद्धा ही रेसिपी करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. अशा पद्धतीने हे पीठ आता इथं मी मिक्सरच्या भांड्यामधनं काढून घेतलेले आहे आणि हे 8 तास आपल्याला फर्मेट होण्यासाठी ठेवायचं आहे. हे पीठ आता इथं फर्मेट झालेलं आहे. हे पीठ आपल्याला रात्रभर असंच ठेवायचं आहे.
आणि सकाळीच याचा आपल्याला ढोकळा बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हे पीठ आता मिक्स करून घेतलेलं आहे मी इथं आणि याच्यामध्ये आता आपल्याला काही बेसिक मसाले टाकून घ्यायचे. याच्यामध्ये 1 स्पून बडीशोप घेतलेली आहे, मिक्सरच्या जारमध्येही टाकून घेतलेले. 1 स्पून जिरं घेतलेले आहे, तेही टाकून घेतलेले. अद्रक घेतले आहे गरजेनुसार, तेही टाकून घेतलेले. मिरच्या घेतलेल्या आहेत गरजेनुसार, तेही टाकून घेतलेले. हळद 2 स्पून घेतलेले आहे, तेही टाकून घेतलेले. 1 स्पून मीठ घेतलेलं आहे, तेही टाकून घेतलेलं आहे. आता हा मसाला आपण बारीक करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. याच्यामध्ये आपल्याला परत थोडंसं पाणी टाकून हा मसाला परत फिरवून घ्यायचा आहे मिक्सरमधनं. अशा पद्धतीने हा मिक्सरमधनं मसाला काढून घेतलेला आहे. बघा, असं सारण त्याचं तयार झालेलं आहे. या सारणला आता आपल्याला पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. याच्यातनं मी आता फक्त अर्ध पीठ घेणार आहे. याच्यातनं फक्त मी अर्धच पीठ घेणार आहे आणि त्याचे ढोकळे बनवून घेणार आहे. बघा, अशा पद्धतीने याच्यातलं मी अर्ध पीठ घेतलेलं आहे इथं आणि जो मसाला तयार केलेला होता तोही टाकून घेतलेला आहे. तेल घेतलेलं आहे मी इथं 2 पळ्या, तेही टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी 1 स्पून बेकिंग सोडा टाकून घेतलेला आहे. याच्यामध्ये आता आपल्याला 1 स्पून बेकिंग पावडर टाकून घ्यायचं आहे. याच्यामध्ये अशा पद्धतीने बेकिंग पावडर टाकून घेतलेलं आहे. 1 स्पून मीठ टाकलेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे या सारणला सर्व. अशा पद्धतीने हे सारण मी मिक्स करत गेलेली आहे. बघा, मस्तपैकी इथं हे पीठ आता तयार झालेलं आहे. आता आपल्याला डिशमध्ये ढोकळा लावून घ्यायचा आहे. इथं मी 3 स्पून साखर टाकून घेतलेली आहे. परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला या डिशला अशा पद्धतीने मी तेल लावून घेतलेलं आहे. या 4 प्लेटा घेतलेल्या आहे मी छोट्या छोट्या आणि यांच्यामध्ये आपल्याला ढोकळा लावून घ्यायचा आहे. इथं मी कढाईमध्ये पाणी गरम आधीच ठेवलेलं होतं, गरम झालेलं आहे पाणी आणि त्याच्यावरती चाळणी ठेवून घेतलेली. आता ह्या डिशला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे सारण टाकून घ्यायचं आहे. अशा सर्व डिशमध्ये आपल्याला सारण टाकून घ्यायचं आहे मस्तपैकी.
या डिशला आता आपण चाळणीमध्ये ठेवून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने मी चारी प्लेटमध्ये हे असं सारण टाकून घेतलेलं आहे आणि या चाळणीवरती ठेवून घेतलेलं आहे मस्तपैकी. बघा अशा पद्धतीने हे सारण टाकून घेतलेलं आहे मी इथं. आता हे सारण टाकून झालेलं आहे डिशमध्ये. आता ह्या डिश अशा पद्धतीने मी चाळणीमध्ये ठेवलेल्या आहेत. याच्यावरती आता आपल्याला ताट ठेवून घ्यायचं आहे. काही पण व्यवस्थित झाकण बसेल त्याच्यावरती अशा पद्धतीने आपल्याला कढाईवरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि ढोकळा तयार करून घ्यायचा आहे. इथं मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहे. ढोकळा इथं तयार झालेला आहे मस्तपैकी. बघा किती छान ढोकळा आलेला आहे. इथे मी एक एक डिश काढून घेतलेली आहे अशा पद्धतीने. आता तडका देण्यासाठी मी तेल टाकून घेतलेले आहे. 1 स्पून तिथं राई टाकून घेतलेली तडक्या पॅनमध्ये, हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहे आणि 1 स्पून मीठ टाकलेलं आहे, कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने तडका मी देऊन घेतलेला आहे. आता एक एक करून या प्लेटमधनं आपल्याला ढोकळा काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी ढोकळा या प्लेटमधनं एक एक करून काढून घेतलेला आहे. खूप छान ढोकळा आलेला आहे, मस्तपैकी एकदम सॉफ्ट आलेला आहे ढोकळा, मस्त. अशा पद्धतीने मी तडका देऊन घेतलेला आहे ढोकळ्याला मस्तपैकी. खूप छान ढोकळा आलेला आहे, मस्त मऊ लुसलुशीत. बघा जाळीदार ढोकळा आलेला आहे मस्त. अशा छान रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. बघा किती छान आहे मस्तपैकी. खूप छान ढोकळा आलेला आहे, मऊ लुसलुशीत स्पंजी असा मस्त छान.